आज आपण आहोत खल्ल्याळ गावान, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा आणि आज आपण नवनीत या वाणाचं पीक पाणी या ठिकाणी करणार आहोत. या शेतामध्ये आपण सकाळी शेतकरी मेळावा संपन्न झाला या शेतामध्ये आणि या ठिकाणी काही शेतकरी परिसरामधील आपल्यासोबत आहे, त्यांना विचारू नवनीत हा वाण त्यांनी बघितला आणि त्यांना कसा वाटला. तर सर्वप्रथम आपण शेताचे जे मालक आहे अशोक भाऊ, त्यांचा परिचय करून घेऊ. अशोक भाऊ, रामराम.
राम राम.
तुमचा परिचय आमच्या शेतकऱ्या बंधूंना द्या.
माझं नाव अशोक कोडबा दंदाले आहे, राहणार खळ्याला गव्हाण. मोबाईल नंबर माझा हां पंच्याण्णव पंचेचाळीस सत्याऐंशी चौसष्ट चाळीस.
तुमचा मोबाईल नंबर सांगा. तुम्ही नवनीत हा वाण अं, वाणाची लागवड कोणत्या तारखेला केली आ- आणि आतापर्यंत याला काय नियोजन केलं?
हां, आम्ही ज्याचे वाण तेरा तेरा जूनला केली. लागवड लागवड तेरा जूनला.
तेरा जूनला. आणि आपल्यासोबत अ, कृषी सेवा केंद्राचे मालक राजनंदिनी देळगराजा, त्यांना विचारू आपण हा वाण त्यांना कसा वाटला. तर काय सांगाल नवनीत वाणाबद्दल?
नवनीत वाणाची बोंडाची साईज मोठी आहे.
दाखवा ना जरा व्हिडिओच्या माध्यमातून जे शेतकरी आमचे बघत आहेत.
बोंड बोंडाची साईज पाहू शकता तुम्ही. हे बघा, बोंडाची साईज मोठी आहे आणि भरपूर बोंड लागलेले आहे. पातीची संख्याही घनदाट आहे. हाईटही देखील बघू शकता तुम्ही, पाच ते सहा फुटाची वरती हाईट गेलेली आहे हिची. त्याच्यावर लिवोसिनचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे वाढ फुटली आता त्याची. पातीची संख्या तुम्ही बघू शकता कशी इथं.
तुम्हाला हा वाण कसा वाटला? लवकर येणार वाटतो की उशिरा येणार वाटतो?
लवकर येणार वाण आहे, नोव्हेंबरमध्ये खाली होणार शेत आहे.
आता या ठिकाणी काही
पूर्ण बोंड पॅक झालेली आहे हिची आता सध्या खाली.
काही परिसरातील शेतकरी पण आहे, त्यांना विचारू आपण हा वाण त्यांना कसा वाटला. तर तुमचा परिचय, तुमचं नाव सांगा.
सलीम का सरफराज का पठान, गांव मंगरूळ, तालुका जाफराबाद, जिला जालना.
कैसा लगा आपको ये कपास नवनीत?
ये नंबर एक दिख रही सर ये. हम मैं तो बहुत घूमता हर खे- पूरे शिवार में घूमता, पर ये सबसे भारी लगा मुझे, क्योंकि इसकी लागवड़ करे वो टाइम से मेरा राउंड है इस पे.
हाँ. अच्छा
हाँ, पहले से देखता मैं इसकी.
अच्छा, पहले से देखते हैं. तो आपको कैसा लगा नवनीत ये वान?
ये नंबर एक है, हम अगले साल यही लगाएंगे.
आप ही लगाएंगे और आपको आप अ, दूसरे को बोलोगे ये कापूस लगाने के लिए?
हाँ. हाँ, दूसरे को बोलेंगे क्योंकि हमारे दोस्त ही है ये खेत वाले.
अच्छा.
लागवड़ हुई वो टाइम से मैं राउंड रहता मेरे.
काका, तुमचं नाव सांगा आणि तुम्हाला नवनीत वाण कसा वाटला तर सांगा आमच्या शेतकरी बांधवांना.
मनोहर भूतीकडे इसरो.
इसरूळ. नवनीत हा वाण कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम सुपर वाटला.
तुमचा परिचय द्या.
माझं नाव गजानन दंदाले, मी राहणार खल्ल्याळ गावान.
न हा.
वानाला काही तोडच नाही आहे. सर, काय त्याच्या का प- एक नंबर वाण आहे, त्याला सांगायचं काही कामच नाही ना.
कसं वाटतंय वाण?
प्रत्यक्षात पाहून राहिलो बाबा, बोंड संख्या, पुन्हा झाडाची वाढ, पुन्हा त्याला काय आहे.
थोडं जवळ या एकदा. बोंडाची संख्या आणि या ठिकाणी आपण बोंड साईज शेतकऱ्यांना दाखवू.
त्याला सांगायचं काही विशेष नाही ना, एकदम एक नंबर वाण आहे.
या ठिकाणी बघू शकता, या वाणाला एकशे तीन दिवस झालेले आहे.
माल म्हणजे मालच आहे त्याचा.
एकशे तीन दिवसामध्ये कमी दिवसामध्ये अधिक बोंडाची संख्या याच्यावर परिपक्व झालेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता. दुसरं, बोंडाचा आकार एकदम मोठा आहे, गोल आहे. गोल असल्यामुळे वाण वेचायला एकदम सोपं आहे. दुसरं, बोंडाची संख्येमध्ये संख्येमध्ये बघू शकता आपण याला, याचं जे अंतर आहे दोन बोंडातलं एकदम कमी आहे. त्याच्यामुळे हा वाण लवकर येऊन चांगलं उत्पादन देऊन आपण या शेतामध्ये रब्बीचं पीक घेऊ शकतो. म्हणजे नवनीत हा वाण जर लावला तर डबल फायदाला आपल्याला या ठिकाणी मिळतो. तर माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की ज्यांनी हा वाण यावर्षी तुम्ही लावला नसेल तर प्रत्यक्ष या ठिकाणी येऊन बघू शकता आणि पुढच्या वर्षी आपल्या शेतामध्ये तुम्ही लावून याचा अनुभव घेऊ शकता. कारण नवनीत वाण आहे मस्त, म्हणून म्हणून उत्पादन देतो जास्त. धन्यवाद.
धन्यवाद.